हो, माणुसकीपेक्षा मोठा कोणताही धर्म नाही हे आपण अनेकदा ऐकतो, पण काही लोक हे आपल्या वागणुकीतून दररोज सिद्ध करत असतात. दररोजच्या धावपळीच्या जीवनात आपण अनेक गरीब रस्त्यावर बसून फळं भाज्या विकणाऱ्या लोकांना पाहतो, पण त्यांच्याकडे खरंच सहानुभूतीनं पाहतो का? आपल्यासाठी कदाचित ती एक गोष्ट असते, पण त्यांच्यासाठी तीच गोष्ट आयुष्य बदलणारी ठरते. असाच एक हृदयस्पर्शी व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. पावसात भिजत एक गरीब वृद्ध महिला रस्त्यावर भाज्या विकत होती. अनेक लोक तिच्या बाजून जात होते, कोणी थांबलं नाही. पण दूर एक माणूस हे सर्व पाहत होता आणि त्या क्षणी त्याने ठरवलं, आज मी फरक घडवणार. तो माणूस तिच्याकडील सर्व भाज्या विकत घेतो. कोथिंबीर, कोबी, जे काही होतं ते सर्व विकत घेतो. ती वृद्ध महिला त्याच्याकडे पाहतच राहते, डोळे पाणावलेले, पण चेहऱ्यावर समाधानाचं हास्य होतं. आणि त्यानंतर तो माणूस तिला 500-500च्या नोटा देतो. एक क्षणासाठी तिला वाटतं, हा माणूस नाही, देवदूतच आला असेल. हा व्हिडिओ इथेच थांबत नाही. तो माणूस त्या भाज्या गाई वासरांना खाऊ घालतो. कोणी म्हणालं असतं, हाच खरा धर्म, दुसऱ्याच्या उपाशी पोटाला अन्न देणं. हा viral झालेला video I am Hussain in Mansuri या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून आजपर्यंत त्याला 2 कोटीपेक्षा जास्त लोकांनी पाहिले. लोक त्याच्या माणुसकीचं, प्रेमाचं कौतुक करत आहेत. एक युजर्स कमेंट्स करताना म्हणतो, कदाचित हा दिवस रोज नसेल, पण त्या महिलेसाठी तो अविस्मरणीय आहे. या गोष्टी आपल्याला आठवण करून देतात, जगात अजून देखील चांगुलपणा जिवंत आहे, अजूनही मानवता शिल्लक आहे. कधी कधी आपल्या थोड्याशा मदतीनं कोणाचं तरी संपूर्ण आयुष्य उजळून जातं. म्हणूनच शक्य तितकं चांगलं काम करा, शक्य तितक्या लोकांसाठी करा, कारण माणुसकी अजूनही जिवंत आहे आणि ती आपल्याकडे आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य द्या आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.